प्रिय युट्यूबर, तुला दादा म्हणू की ताई, कारण तू कोण आहेस हे सुद्धा माहिती नाही आहे आम्हाला. तू नक्की कुठे राहतोस, तुझ्याशी कसा कॉन्टॅक्ट करायचा हे सुद्धा समजत नाही. फक्त एवढंच माहिती आहे की यूट्यूबवर व्हिडिओ टाकले की आम्हाला पैसे मिळतात. म्हणून म्हटलं तुला एक पत्र लिहावं. कदाचित कुठेतरी तू हे पत्र वाचशील, कारण सगळ्यांचे व्हिडिओ तू प्रॉपर बघतोस. कोणी म्युझिक वापरलं आहे का, कोणी कुणाचा कंटेंट वापरला आहे का, हे सगळं चेक करतोस. मग माझंही पत्र चेक करशील ना रे? तुलासुद्धा समजतील का रे आमच्या यूट्यूबवाल्यांच्या भावना? तुझ्याकडे कोणती कंप्लेंट करायला पत्र नाही लिहित. फक्त काही गोष्टी तुला विचारायच्या आहेत रे, त्या फक्त सांग. आणि मला एकटीला नको सांगू, तर माझ्यासारख्या जवळजवळ लाखो चॅनेल आहेत ना, त्या सगळ्यांना सांग. तुमच्या यूट्यूबचे नक्की नियम तरी कोणते आहेत रे? रोज उठले की नवीन अपडेट मिळत असतं. तुला काय सांगायचे ते एकदाच नियम सांगून टाक, त्यानुसार तरी आम्ही व्हिडिओ बनवू. तू सांगशील तसं तरी आम्ही चॅनेल चालू करू. कारण आजकाल एवढे चॅनेलला व्हिडिओला प्रॉब्लेम यायला लागलेत ना की बसच. आणि कोणाला विचारलं तर कोणी सांगायलासुद्धा तयार नाही. नक्की कोणाला विचारायचं तेच समजेना. आज प्रत्येक यूट्यूबर टेन्शनमध्ये जगत आहे, कारण कधी चॅनेलला काही प्रॉब्लेम येईल ना हे कोणीच सांगू शकत नाही. ज्यांचे चॅनेल सक्सेस झाले त्यांना कधी मदत मागितली तर ते तयारही नसतात आमच्यासारख्या छोट्या यूट्यूबरांना मदत करायला. मोठमोठे यूट्यूबरांना विचारलं तर ते पैसे मागतात. काही अडचण आली आणि यूट्यूबवर पाहिलं तर जवळजवळ 100 व्हिडिओ ओपन होतात. नक्की कोणाचा बघायचा? प्रत्येकजण वेगवेगळं कारण सांगत असतं. त्यामुळे प्लीज रे, एकदा तुझे काय नियम आहेत ना ते एकदाच सांगून टाक, म्हणजे आमच्यासारख्या गरीब यूट्यूबरांना चॅनेल सक्सेस करता येतील. आज बऱ्याच जणांनी चॅनेल सक्सेस करून लाखो करोडो रुपये कमवले. आम्हाला काही एवढे कमवायचे नाहीत, पण थोडंसं तरी सक्सेस देणार आहे. आज बरेच असे चॅनेल आहेत की खूप कष्टाने मेहनतीने व्हिडिओ बनवतात, पण चॅनेल मॉनिटाईज करताना रियूज कंटेंट येतो, स्ट्राईक येतं किंवा चॅनेल सस्पेंड केला जातो. हे जर करायचं असेल तर ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करतो त्याचवेळी सांगत जा ना. एवढी मेहनत करून यूट्यूबर चॅनेल 4000 वॉच टाईम कंप्लीट करतात, 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करतात आणि त्यावेळेला या सगळ्या गोष्टी त्यांना फेस कराव्या लागतात. खूप रे टेन्शनमध्ये जगतात हे यूट्यूबर.
पण तुला भावना नाहीत का रे कळत आमच्यासारख्या यूट्यूबवाल्यांच्या? रोज सकाळी जाग आली ना की पहिला मोबाईल हातात घेते. नेट ओपन होतंय ना होतंय तोपर्यंत टेन्शन एवढं डोक्यात आलेलं असतं की काय माहीत चॅनेलचं काय झालंय. कारण रात्री 6 तासात तर मी चॅनेलच बघितलेला नाही आहे. कोणता ईमेल तर आला नसेल ना? सबस्क्रायबर तर कमी झाले नसतील ना? कालचा व्हिडिओ चालला असेल का? कोणी निगेटिव्ह कमेंट तर केली नसेल ना? असा अनेक प्रश्नांचा मनामध्ये गोंधळ चाललेला असतो रे. YT स्टुडिओचं अपडेट बघून परत सगळा दिवस टेन्शनमध्ये जातो रे. फक्त एक काम कर ना, ते सकाळचे मेल पाठवत जाऊ नको ना, कारण एखादा जरी मेल आला ना तरी दिवसभर व्हिडिओ तयार करायची इच्छाच होत नाही. दुपारी जरा आराम करावा म्हटलं तर परत 3:30ला अपडेट होतं यूट्यूब. मग 3:30 कधी वाजतायत, नक्की काय किती वॉच टाईम वाढला आहे हे बघण्यासाठी जागावं लागतं. त्यामुळे नीट झोपसुद्धा लागत नाही. सांग ना, किती टेन्शनमध्ये आम्ही यूट्यूबवाल्यांनी जगायचं. व्हिडिओ अपलोड केला की खूप टेन्शन येतं रे, कारण आपला कंटेंट लोकांना आवडतो आहे की काय काय माहिती. नाही आवडला तर लोक सरळ स्किप करतात आणि त्याचं इम्प्रेशन खूप खराब पडतं, त्यामुळे व्ह्यूज कमी येतात. यूट्यूब बरेच जण सांगतात यूट्यूबचा चांगला कंटेंट बनवा. आता नक्की कसला बनवायचा? काही जण कसेही व्हिडिओ बनवतात, त्यांना भरभरून व्ह्यूज येतात आणि आम्ही एवढे कष्ट करून मेहनत करून व्हिडिओ बनवतो आहे, तर आमच्याच पदरी अपयश का रे? का बरं आमच्या बाबतीत असं होत असेल? एक सांगायचं होतं, आम्ही ज्यावेळेला व्हिडिओ अपलोड करतो ना, तुला वाटतंय ना ते व्हिडिओ नाही चालणार, तर त्याच वेळेला ते व्हिडिओ डिलीट करायला सांग ना. कारण बऱ्याच वेळेला चॅनलला स्ट्राईक दिलं जातं किंवा चॅनल सस्पेंड केला जातो. त्यामुळे यूट्यूबर खूप रे म्हणजे भीतीपोटी जगत आहेत रे. तेवढी त्यांची भीती तेवढी कमी कर ना. आणि आज यूट्यूबची माहिती सांगणारे बरेच चॅनेल आहेत, प्रत्येक चॅनेलवर वेगवेगळे व्हिडिओ आहेत. आम्ही नक्की कोणाचं ऐकायचं रे? एखादा जरी प्रॉब्लेम आला, एखाद्या मोठ्या यूट्यूबरांना विचारला तर कोणी नाही रे सांगत. प्रत्येकजण पैसे मागत असतं. कसं करायचं? आणि आम्ही मराठी यूट्यूबर तर काय सांगू तुला आमची व्यथा. मराठी यूट्यूब चॅनल पुढे जातील म्हणून कोणीच सपोर्ट करायला मागत नाही. प्रत्येकजण कसा मागं राहील हेच बघत असतात. एकतर घरातले परवानगी देत नाहीत यूट्यूब चॅनल बनवाय, कारण त्यांनी आधीच निगेटिव्हिटी डोक्यात भरलेली असते. कशाला बनवतेस व्हिडिओ, कोण बघणार आहे तुझं? आणि आजूबाजूचे, शेजारचे, मित्रमैत्रिणी, पाहुणे, नातेवाईक असे सगळे टोमणे मारायला बसलेले असतात. त्यामुळे प्लीज रे, आम्ही थोडं कष्ट करतोय ना तर थोडंसं यश दे. आम्ही तुला नाही मागत आम्हाला लाखो करोडो रुपये दे म्हणून. थोडंसं दिलंस ना तरी आम्ही आमची स्वप्न पूर्ण करू.
कोणतं तरी एखादं स्वप्न व्हावं म्हणून आम्ही यूट्यूबमध्ये उतरलो आहे रे. आम्हाला बाहेर जाऊन जॉब नाही करता येत, पण घरातल्या घरात कुठेतरी आमचं मन रमावं म्हणून आम्ही यूट्यूब चॅनेल खोलला आहे रे. तेवढं फक्त एक काम सक्सेस कर, बाकी आम्हाला काही नको आहे. कारण आम्हाला दाखवून द्यायचं आहे, आम्हीसुद्धा घरात बसून काहीतरी काम करू शकतो, आमचंही मन कुठेतरी रमवू शकतो. रोजच आम्ही घरातली कामं करत असतो, रोज सगळ्यांचं व्यवस्थित करत असतो, तरीसुद्धा रे आम्हाला घरामध्ये किंमत दिली जात नाही. मग आमचं मन आम्ही कुठे रमवायचं? आणि यूट्यूबवर दुसऱ्यांचे व्हिडिओ बघण्यापेक्षा आम्ही आमचे स्वतःचे व्हिडिओ तयार करत आहे. मग तेवढं त्या व्हिडिओंना सक्सेस दे ना, का तर आमचं मन कुठंतरी रमावं, आम्हालासुद्धा मनाला शांतता लाभावी म्हणून. फक्त तुझे काय नियम आहेत ना ते फक्त एकदाच सांग रे.